मंडळी नमस्कार, गावाकडची टेस्टमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं आहे सा, बरा आहे सा नौका? नक्की कमेंट करा बरं का. कारण कसं आहे, तुम्ही जर चांगलं ठणठणीत असाल तर आम्हाला बी असे वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवायला लय आनंद होतोय बघा, होय का नाही का कारभारने?
होय.
हां, तर मंडळी आज काय रेसिपी असणार प्रश्न पडला असेल तर रेसिपी मंडळी लय भारी आहे आणि पदार्थ बी एकदम झकास आहे. त्यामुळं आज आमचे दोन कन्या या व्हिडिओमध्ये आहेत बघा. ही जरा लयच लाडकी झाल्या हो, त्यामुळं खाली बसायला नग म्हणत्या आणि त्यात तुम्ही समोर असल्यावर जरा लयच लाजत्या बघा, होय का नाही? हम्म, आहे का?
हम्म, होय म्हणत्या.
आणि ही आमची मोना निवेदिता लय शांत शांत म्हणजे तुमच्यासमोर शांत, नंतर मंडळी असे बंड करत्या का नाही मला ऐकत नाही बघा. आज पदार्थ लय भारी आहे म्हणून का नाही ही सगळी बच्चे कंपनी आल्यात बघा. तर आज पदार्थ काय आहे ते कारभारीण तुम्हाला सांगेल बघा.
हो, आज आपण आहे ना शेंगोळ्या बनवणार आहेत.
हां मंडळी, शेंगोळ्याचा रेसिपी असणार आहे, कारण सध्या वातावरणात आहे थंडी, बाहेर थंड असली की पोटात गरम पडायला पाहिजे, म्हणूनच आजचा ह्यो पदार्थ आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटापर्यंत बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबूनच मग जावा मंडळी पुढं, आहे का नाही?
होय.
हां, चला आता करूयात रेसिपीला सुरुवात आहे.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत शेंगोळ्या. तर शेंगोळ्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. इकडे आपण घेतलेले आहे गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेले आहे, थोडं थोडं घेतलेले आहे. आणि इकडे थोडंसं आपण आहे ना बेसन पीठ सुद्धा घेतलेले आहे आणि इकडे ओवा घेतलेले आहे. आपण बेसन पीठ वापरणार आहे त्यामुळे इकडे अर्धा चमचावर आपण ओवा सुद्धा वापरणार आहे. मीठ, देशी हळद पावडर आणि लाल मिरची पावडर घेतलेले आहे. असं मिक्स वगैरे पीठ करून घेतलं ना म्हणजे शेंगोळ्या सुद्धा आहे ना मस्त होतात आणि खायला पण चविष्ट लागतात. आणि इकडे घेतलेले आहे आपलं घरचं कांदा लसूण मसाला, मीठ, मोहरी, जिरं, हळद पावडर घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. इकडे पीठ आणि ओवा आणि मीठ वगैरे सगळं घेतलं तर आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे. बघा आता आपण सगळे एकत्र केलेले आहे. तर ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून आपण हे चांगलंसं आपण पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला चांगलंसं हे मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त आहे ना पातळ करून घ्यायचं नाही. बघा आता आपल्याला चांगलंसं आहे ना असं घट्टसर हे मळून घ्यायचं. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना इथं पीठ आपण मळून घेतलेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती एक भांडं ठेवूया आणि ह्यामध्ये घालूया तेल.
बघा आता तेल घातलेले, आता आपण तेल गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी जिरं घालते, चांगलं असं तडतडायला पाहिजे. आणि ह्यामध्ये घालूया लसूण, बारीक केलेलं लसूण. आपण मगाशी साहित्य सांगताना ना लसूण सांगितलं नव्हतं, पण इथं आपण फोडणीला आहे ना लसूण घेतलेले आहे, बारीक करून घेतलेले आहे. चांगलंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता आपण इकडे घेतलेले आहे कांदा लसूण मसाला, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे डंकामध्ये कुठले आपले घरगुती कांदा लसूण मसाला आहे. कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. हेच आपल्याला कांदा लसूण मसाला, देशी हळद पावडर आणि मीठ घालूया. हे चांगलंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण पाणी घालूया. आपण अजून ह्यामध्ये ना पाणी घालते. हे आता पाणी घातलेले आहे. तर आता आपण चांगलंसं उकळ्या येऊसपर्यंत आहे ना हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे बघा हे पीठ मळून घेतलं होतं ना, आपण हे पीठ घेऊया. अजून एकदा ना इकडं पोळपाटावरती आपल्याला चांगलंसं मळून घ्यायचं आहे. आणि ह्यामधलं थोडंसं आपण आहे ना पीठ घेऊया. हे बघा ह्या पद्धतीने इथं पीठ घेतलेले आहे. तर आता आपल्याला चांगलं असं मोठं करून घ्यायचं आहे हातानं असं. हे बघा ह्या पद्धतीनं हातानं आपल्याला एकसारखंच आहे ना असं करून घ्यायचं आहे. जास्त जाड पण करायचं नाही, जास्त पातळ पण नाही करायचं आहे. ह्या पद्धतीने इथं मी करून घेते. हे बघा आता करून घेतलेले आहे. तर आता आपण असं आपल्याला गोल करायचं आहे आणि इथंच आपल्याला असं कट करून घ्यायचं आणि असं आपल्याला दुमडून करून घ्यायचं. तुम्ही गोल पण करू शकता, असं त्रिकोण केलं तरी पण चालतंय. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. नाहीतर चाकून असं कट करून घ्यायचं पीठ, मग असं आपल्याला आकार द्यायचं. हे बघा ह्या पद्धतीनं आपल्याला आहे ना हे तयार करून घ्यायचं. असं थोडं थोडं आपल्याला हे पीठ घेऊन आहे ना एकसारखंच आपल्याला असं शेंगोळ्या तयार करून घ्यायचं. पण एकसारखं सगळं व्हायला पाहिजे. आणि यामध्ये आपण मिरची पावडर वगैरे वापरल्यामुळं ना रंग पण खूप छान दिसतोय आणि मिक्स पीठ असल्यामुळं खायला पण चविष्ट लागणार आहे, दिसायला पण छान दिसणार आणि खायला पण चविष्ट लागणार. असं या पद्धतीनं हे शेंगोळा तयार होणार आहे.
बघा आता आपण परत हे सुद्धा तयार करून घेतलेले आहे. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने सगळं शेंगोळ्या तयार करून घेतलेले आहे. तर आपल्याला पाण्याला उकळी आले का बघायचं आहे आणि थोडंसं आपण पीठ आहे ना इकडे बाजूला ठेवलेले आहे, तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि असं आपल्याला आहे ना पूर्ण असं पाण्यामध्ये असं पातळ करून घ्यायचं आहे पीठ, पूर्ण पातळ करून घेतलेले आहे. तर आता आपण हे उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे आणि चांगलं असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मस्त पाणी पण उकळलेले आहे, तर त्यामध्ये आपल्याला घालूया हे शेंगोळ्या. हे सगळं आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये हे घालायचं आणि उकळा लागला की त्यावेळीच आपल्याला हे घालायचं आहे, नाहीतर फक्त गरम झाले की नाही घालायचं. आता आपण सगळं घातलेले आहे. तर आता आपण वरून आहे ना थोडंसं आपल्याला बारीक चिरलेलं देशी कोथिंबीर घालूया आणि एक पाच दहा मिनिटं आहे ना आपल्याला हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून हे मी चांगलं असं शिजवून घेते. हे बघा आता पाच दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण आपल्या शेंगोळ्या तयार झाले का नाही बघूया, झाकण काढूया. हे बघा आता झाकण काढते, बघू शकताय मस्त आहे ना शिजत आहे आणि मस्त तर्री पण आलेले आहे झणझणीत. आपण यामध्ये कांदा लसूण मसाला वगैरे वापरल्यामुळे ना बघू शकताय मस्त लाल भडक असं तरी दिसतोय आणि बघा दिसायला पण छान दिसतोय आणि जाडसर पण झालेले आहे, जास्त पातळ झालं नाही काय नाही असं या पद्धतीनं. आणि शेंगोळ्या पण छान दिसतात आणि मस्त आता शेंगोळ्या पण शिजलेलेच आहे. तर आता आपल्याला हे खाली काढून घेऊया. तर दिसायला एवढं छान दिसायले, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आहे ना नक्कीच आवडेल. आणि ह्याला काय जास्त साहित्य लागत नाही आणि जास्त वेळ पण लागत नाही, कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. बघा आता मस्त आहे ना आपले शेंगोळ्या तर तयार झालेले आहे. आता आपण ताट तयार करून घेणार आहे. त्यासाठी इकडे बघा आपण ताट घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण चपाती सुद्धा मोडून घेतलेले आहे आणि इकडे बाजूला आपण कांदा घेतलेला आहे. तर आपण मस्त आहे ना इकडे शेंगोळ्या घेऊया. बघा आता आपण इकडे मस्त आहे ना ताटामध्ये मी इकडे शेंगोळ्या घेते.
हे बघा, आता आपण जेवायला देऊयात. हे घ्या हो, जेवण करून घ्या आणि कसं झालंय सांगा.
हो मंडळी, या
हम्म,
कारभारीने केल्यात शेंगोळ्याची रेसिपी, आता बघूया आता टेस्ट करून.
झालं का चांगलं?
मस्त मस्त कारभारणी एक नंबर झाले.
होय.
हां,
असं आता पावसाळा दिवस दिवसात वगैरे मस्त लागते भाजी.
खरोखरच काटाकीरच केलीस तू,
होय, आणि ह्याला काय जास्त साहित्य लागत नाही, काय नाही, कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे.
एकदम शेवटच.
हम्म.
मला तर जाम आवडलेला बघा.
हम्म. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.